श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. शुक्र मंगळ युती आणि सूर्यासह शुक्रादित्य योग तयार होईल. याशिवाय चौथ्या स्थानावर गुरुची दृष्टी पडल्यामुळे शुक्र महाधन राजयोग तयार करत आहेत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार शुक्राचार्य जे राक्षसांचे गुरु आहेत ते दर महिन्याला राशी बदलतात. शुक्र ग्रह धन, वैभव, प्रेम, आकर्षण, सुख, भोग, विवाह यासारख्यांचा कारक मानला जातो. अशा प्रकारे शुक्राच्या स्थितीतील बदलांचा परिणाम बारा राशींच्या लोकांवर जीवनावर कोणत्या ना कोणत्या स्वरूपात दिसून येतो. हे वर्ष दोन हजार पंचवीसच्या अखेरीस म्हणजेच वीस डिसेंबर रोजी शुक्र धनुराशीत प्रवेश करेल. इथून पुढे शुक्र मंगळासह युती करेल, ज्यामुळे शुक्र मंगळ युती आणि सूर्यासह शुक्रादित्य योग तयार होईल. याशिवाय चौथ्या स्थानावर गुरुची दृष्टी पडल्यामुळे शुक्र महाधन राजयोग तयार करत आहेत. या राजयोगाच्या निर्मितीमुळे काही राशीच्या लोकांना नवीन वर्ष दोन हजार सव्वीसमध्ये नशिबाच्या पूर्ण पाठिंब्यासह अचानक आर्थिक लाभ मिळू शकतो. पहिली रास आहे कन्या. या गोचर कुंडलीत धनस्थानाचा स्वामी शुक्र चौथ्या भावात प्रवेश करेल. येथे त्याचा गुरुशी दृष्टी संबंध निर्माण होईल, ज्यामुळे महाधन योग तयार होईल. अशा परिस्थितीत या राशीच्या लोकांना अचानक आर्थिक लाभही मिळू शकतो. गुरुचे दहाव्या भावात असणे करिअरच्या क्षेत्रात चांगले फायदे मिळवून देऊ शकते. तुम्ही नवीन किंवा जुनी मालमत्ता खरेदी करण्यात यशस्वी होऊ शकता. गुरुच्या दृष्टीमुळे चौथा भाव अत्यंत शुभ होतो. तुम्हाला करिअरच्या क्षेत्रातही खूप फायदा मिळू शकतो. कठोर परिश्रम आणि समर्पणाने तुम्हाला तुमच्या नोकरीत खूप फायदा मिळू शकतो. तुम्हाला व्यवसायात भरपूर नफा मिळेल. तुम्ही एक यशस्वी उद्योजक म्हणून उदयास याल. आरोग्य चांगले राहील. तुम्ही ऊर्जा आणि उत्साहाने परिपूर्ण असाल. या राशीच्या कुंडलीत शनी अकराव्या भावात विराजमान असतील.
भाग्याची पूर्ण साथ मिळाल्यामुळे या गोचर काळात या राशीच्या लोकांना धनलाभ होण्याचे आणि उत्पन्न वाढण्याचे मजबूत योग तयार होत आहेत. अकरावा भाव हा इच्छा पूर्ण होण्याचा भाव मानला जातो. त्यामुळे या काळात तुमच्या अनेक जुन्या आणि अडकलेल्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. शनी महाराज कर्मभावाचे स्वामी असून जेव्हा ते एकादश भावात येतात तेव्हा या राशीच्या लोकांना त्यांच्या मेहनतीचे योग्य आणि न्याय फळ मिळू लागते. या काळात अचानक धनलाभ, उत्पन्नाचे नवीन मार्ग आणि आर्थिक स्थिरता मिळण्याचे स्पष्ट संकेत दिसून येतात. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हा काळ खूपच अनुकूल राहील. प्रमोशनमध्ये येणारे अडथळे दूर होऊ शकतात. बराच काळ रखडलेले कौतुक मिळू शकते. त्याचबरोबर पगारवाढ आणि इन्क्रीमेंट मिळण्याचीही शक्यता आहे. काही लोकांना अधिक चांगल्या पॅकेजची नवीन नोकरी मिळू शकते. व्यावसायिकांसाठी व्यवसायातील मंदी कमी होईल आणि अडकलेले पैसे परत मिळण्याचे योग आहेत. शनीची दृष्टी लग्न भावावर पडल्यामुळे मानसिक नकारात्मकता, खचलेपणा आणि निराशा कमी होईल. शिक्षण, परीक्षा, निकाल आणि नोकरी जॉईनिंगशी संबंधित अडचणीही हळूहळू दूर होतील. जरी शनीचे फळ उशिरा मिळत असले तरी ते कायमस्वरूपी आणि न्याय देणारे असते. यानंतरची रास आहे तूळ. या राशीत शुक्र तिसऱ्या स्थानात असेल. यामुळे या राशीच्या लोकांना विशेष लाभ मिळू शकतात. गुरुशी दृष्टी संबंध झाल्यामुळे महाधन राजयोग या राशीच्या लोकांना पूर्ण साथ देऊ शकतो. गुरु भाग्याच्या स्थानात असल्यामुळे नशिबाची पूर्ण साथ मिळेल. यासोबतच आर्थिक लाभाचे अनेक मार्ग खुले होतील. पैशांची कमतरता, कर्ज इत्यादीपासून तुमची सुटका होऊ शकते. शनी सहाव्या स्थानात असल्यामुळे या राशीच्या लोकांना त्यांच्या करिअरमध्ये अनेक फायदे मिळू शकतात. नोकरीच्या नवीन संधी मिळू शकतात. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या लोकांना विशेष परिणाम मिळू शकतात. जुन्या आजारांपासून तुमची सुटका होऊ शकते. अनेक क्षेत्रांमध्ये यश मिळवण्याचा योग बनत आहे. शुक्राच्या प्रभावामुळे तुम्हाला जीवनात अनेक यश मिळू शकतात. हा काळ व्यवसाय करणाऱ्यांसाठीही फायदेशीर ठरू शकतो. तुम्हाला नवीन सौदे, नवीन ऑर्डर किंवा इतर प्रकल्प मिळू शकतात, ज्यामुळे तुम्हाला मोठा नफा होऊ शकतो. व्यवसायाचा वेगाने विस्तार होऊ शकतो. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडूनही खूप पैसा मिळू शकतो.
यानंतरची रास आहे सिंह. महाधन राजयोग या राशीच्या लोकांसाठी अनेक प्रकारे विशेष ठरू शकतो. तुमच्या अनेक रखडलेल्या इच्छा पूर्ण होतील. नवीन वर्षात आर्थिक स्थिती खूप चांगली राहील. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडले जाऊ शकतात. यामुळे तुम्ही नवीन स्रोतांमधून उत्पन्न मिळवू शकाल. जर तुम्हाला नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर या काळात तुम्हाला मोठा फायदा होऊ शकतो. नवीन प्रकल्प तुम्हाला जलद आर्थिक लाभ देऊ शकतात. गुंतवणुकीतूनही तुम्हाला मोठा फायदा होऊ शकतो.